सातारा जिल्हा हा सैनिक व हुतात्म्यांची भूमी. घनश्याम सोनवणे. समर्थ करिअर अकॅडमी वडूजच्या दोन हजार चोवीस बॅचमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा वडूज पोलीस ठाण्यात संपन्न झाला. वडूज या भूमीत बुद्धिजीवी वर्गाची खाण असून प्रचंड मेहनत करण्याची क्षमता आहे. जिद्द व चिकाटीच्या जोरावर अल्पावधीतच वडूज येथील समर्थ करिअर अकॅडमीची भरारी म्हणजेच हा गुणगौरव सोहळा होय. सातारा जिल्हा हा सैनिकाचा जिल्हा म्हणून तर वडूज ही हुतात्म्यांची भूमी म्हणून गणली गेली असल्याचे प्रतिपादन पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केले. येथील पोलीस ठाणे परिसरात समर्थ करिअर अकॅडमीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा प्रसंगी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे बोलत होते. यावेळी अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष गुणवंत गायकवाड, सहपोलीस निरीक्षक अमोल माने, प्रसाद वाघ, पत्रकार धनंजय क्षीरसागर, शेखर जाधव, मुन्ना मुल्ला, विक्रमसिंह काळे, विनोद लोहार, डॉक्टर कुंडलिक मांडवे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक सोनवणे पुढे म्हणाले की, महाराष्ट्र पोलीस भरती नव्याने भरती झालेल्या या, या अकॅडमीचे विद्यार्थी निश्चितच कौतुकास्पद आहेत, कारण प्रचंड मेहनत व जिद्दीच्या जोरावर त्यांनी हे यश संपादन करून पालकांचा विश्वास संपादन केला आहे. तर समाजामध्ये त्यांना आजपासून सन्मानाची वागणूक निश्चितच मिळेल. कुटुंबाप्रती आत्मीयता आणि देशसेवा यांचे भान यशस्वी विद्यार्थ्यांनी ठेवावे. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष गुणवंत गायकवाड म्हणाले की, पालकांनी या संस्थेवर दाखवलेला विश्वास सार्थ ठरला. यशस्वी विद्यार्थ्यांनीही कुटुंबाच्या परिस्थितीची जाणीव ठेवत खूप कष्ट घेतले, त्याचेच हे फलित असून राज्यातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेला यशस्वी विद्यार्थी समर्थ करिअर अकॅडमीला कदापिही विसरू शकत नाही. शिवकन्या गणेश शिंदे, जळगाव पोलीस, आरती तानाजी वायदंडे, राणीदादा बोडरे, प्राजक्ता आबाजी यादव, रणजित आनंदराव निकम, सिंधुदुर्ग पोलीस, तेजश्री विशाल पांडकर, बीड पोलीस, आकाश काशीनाथ जाधव, कोल्हापूर पोलीस, बिरुदेव दिलीप शिंदे, सोलापूर चालक पोलीस, तेजस रघुनाथ खरबडे, नारायण देवबा देवकर, हमीद शौकत शेख, संदीप शंकर आदाटे, Pune S R P F police, Siddhant Dharmaraj Suryavanshi, Amravati S R P F police या यशस्वी विद्यार्थ्यांचा व पालकांचा मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी पत्रकार धनंजय क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते तानाजी वायदंडे, नगरसेविका शोभा वायदंडे आद आदीसह विद्यार्थी पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुरेश जाधव यांनी केले, तर आभार सौ वर्षा गुणवंत गायकवाड यांनी मानले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज, वडूज.
तुम्ही फक्त विवेकबुद्धीने तुम्ही कायद्याची अंमलबजावणी करा.
केली पाहिजे. मी उगाच सिंगम किंवा बाजीराव काय ते पिक्चरमध्ये दाखवतात तसं होऊन कोणाचा तरी हात पाय डोळा ते आपलेच आहेत. लोकातली खलप्रवृत्ती आपल्याला नाहीशी करायची, त्या खलाला मारायचं नाही, वाल्याचा वाल्मिकी करायचं काम त्यासाठी जे आपल्या देवाने आपल्याला वर्दी दिली ते आपण करायचं आहे. त्याच्यामुळे ते दुष्ट दुष्टाला मारू नका, त्यातली दुष्ट प्रवृत्ती मारून त्याच्यात चांगुलपणा कसा निर्माण होईल त्यासाठी तुम्ही आपण सर्वस्व आपण पणाला लावलं पाहिजे, काम केलं पाहिजे. खूप आपल्या कामामध्ये प्रामाणिकता, पारदर्शकता, तत्परता, गुणवत्ता ह्या गोष्टी तर आता तुम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवल्या जातील, त्या तुम्ही आत्मसात करा. कुठल्याही गोष्टीला.
निरीक्षक सो वडूज पोलीस ठाणे वडूज आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय आरती तानाजीराव वायदंडे, सिंधुदुर्ग पोलीस आणि त्यांच्या पालकांचा. शुद्ध बीजापोटी मिळते फळे रसाळ गोमटी. बीज शुद्ध असेल तर त्याला फळंही शुद्ध आणि गोडच लाभत असेल. जास्त सन्मान होतोय.
या आजच्या कार्यक्रमाला जे उशीर झाला, आपला चारचा टाईम ठरलेला होता आणि सरांनी आपल्याला वेळ दिला, त्यातही आपण जरा लेट लेट करत आज जवळपास आता सहा वाजलेले आहेत. त्याबद्दल मी सर्वांचेच, अगदी पालक असू द्या, ब- बऱ्याच लांबून पालक आलेले आहेत या ठिकाणी या कार्यक्रमाला, त्यांचे आणि सरांचे आणि पूर्ण स्टाफचे मनापासून अधिक दिलगिरी व्यक्त करतो की जरा या कार्यक्रमाला लेट झालं दिलेल्या टाईमपेक्षा, पण असो. आभाराचा कार्यक्रम घ्यायच्या आधी मी या ठिकाणी व्यासपीठावर आणि ज्यांनी हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं असं सोनवणे साहेब यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो की त्यांनी शेखर सरांच्या शब्दाला मान देऊन, माझ्या शब्दाला मान देऊन या सर्व विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा या आपल्या प्रांगणामध्ये घेतला आणि त्यांच्या या यशाला कौतुकाची थाप दिली, त्याबद्दल मी साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब, या मुलांचं सांगायचं झालं तर बऱ्यापैकी ही ग्रामीण भागातली सर्व मुलं आणि यांचे आता हे आपण ज्यावेळेस त्यांचे सत्कार घेऊ त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की बाहेर जिल्ह्यातील बऱ्याच लांब लांब आलेली मुलं आणि अतिशय साधारण कुटुंबातनं भरतीचं स्वप्न उराशी बाळगून आपण हे पोलीस हो आणि या वर्दीसाठी, या वर्दीत आपण स्वतःलाही बघू यासाठी मेहनत घेणारी ही मुलं होती, अजून आहेत.
या ठिकाणी यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवण्यात येत आहे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आहे. आणि त्यांच्या पालकांचा या ठिकाणी गुणगौरव होत आहे. समर्थ करिअर अकॅडमीचा लाडका प्रिय असा विद्यार्थी हमीद शौकत शेख याचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतोय. शिंदे आणि त्याचे पालक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे.
कायदा कसा हे करायचा, कायदा वाकवायचा काय कायदा मोडायचा हे तुमच्या हातात आहे. पण शक्यतो कायद्यात राहून आपल्याला जनतेची सेवा करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि त्या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं अशी मी तुमची अपेक्षा व्यक्त करतो. कारण गुणवंतींनी जे हे दिलं आज या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यामुळं आज आपली चौदा ना चौदा मुलं हे राष्ट्रीय सेवेमध्ये म्हणजे कायद्याचं जे आपण कायदा कायदा जे म्हणतो किंवा संविधान जे आपल्याला दिलं आहे त्या संविधानाचं संरक्षण करण्याचं काम तुम्हा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आहे आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडाल अशी अपेक्षा आहे. वास्तविक आजचे जे